पिंपळवंडी आणि पिंपरी पेंढार या दोन गावांच्या सरहद्दीवर असणारी ही गटवाडी. गटवाडीत दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास भर दिवसा चोरी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत चोरट्यांनी तब्बल 6.5 तोळे सोनं आणि 1000 रुपये कॅश अशी चोरून नेली आहे. घरातील तरुण हा नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी होता. घरात कपाटात 6.5 तोळं सोनं होतं, तर एका कपाटात 1000 रुपयांची कॅश होती. चोरट्यांनी भर दुपारी येऊन घरातील इतर माणसं शेतात गेलेले असताना घरात चोरी केली. मात्र शेजारच्या बांधवांनी घरासमोर कुणाची तरी गाडी आहे आणि कुणीतरी तोंड बांधून आलंय हे पाहिल्यानंतर संशयानं शेताकडे जाऊन घरातील व्यक्तींना याची कल्पना दिली. मात्र ते पुन्हा येईपर्यंत चोरट्यांनी त्या ठिकाणावरून पोबारा केला. भर दिवसा चोरी होण्याच्या घटना काळवाडी, पिंपळवंडी, पिंपरी पेंढार या परिसरात मागच्या काही दिवसात अनेकदा घडल्यात. या घटनांवर आळा बसायला हवा. संबंधित घटनास्थळी ओतूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलिसांनी पंचनामा देखील केला आहे. सदर घरमालकाने या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार देखील दिली आहे. नागरिकांनी देखील सतर्क राहण्याची गरज आहे. सध्या अनेक ठिकाणी दिवसा नंबर प्लेट नसणाऱ्या गाड्यांवरती काही तरुण फिरताना दिसत आहेत. घरामध्ये येत आहेत, इतर काही गोष्टींच्या चौकशा करतात. मात्र हे तरुण कोण आहेत, त्यांच्या गाडींना नंबर प्लेट नाहीये. तात्काळ नागरिकांनी या घटना पोलीस स्टेशनला कळवायला हव्यात. तसेच आपल्या घरात, घराच्या आजूबाजूला इतर ठिकाणी CCTV कॅमेरे बसवता येतील का याची देखील पाहणी करून CCTV कॅमेरे बसवायला हवेत. नागरिकांनी स्वतः सतर्क राहण्याची गरज आहे. दिवसाढवळ्या चोरीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. पोलिसांनी देखील या घटनेचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केली. पहा .com, Pimpri Pendhar. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अमित दत्तात्रय कुटे.
आता हा कुठला एरिया आहे?
हा आहे गटवाडी, पिंपरी पेंढारमधला एरिया आहे, गटवाडी म्हणून.
अच्छा, आता आज तुमच्या घरात दुपारी चोरी झाल्याचा प्रकार घडला. नेमकं काय सगळा प्रकार थोडा विस्तृतपणे सांगा.
साधारणतः 2च्या आसपासमध्ये ना, म्हणजे मम्मी आमची आई बाजूलाच शेतात काम करत होती. त्यावेळी दोघं तिघं जण आले गाडीमध्ये का आणि त्यांनी आतमध्ये जाऊन कबड वगैरे जे आहे ते कबड वगैरे चौकशी केली, सगळी पाहिली त्यातली आणि काही हा मंगळसूत्र वगैरे, हार वगैरे आहेत ते घेऊन गेले ते सगळे.
तर साधारण किती सोनं होतं आणि कॅश काय?
साधारणतः 6.5 तोळं सोनं होतं आणि 1000 रुपये कॅश होते.
आणि कॅश वगैरे काय? 1000 रुपये कॅश होते. म्हणजे दिवसा ढवळ्या आता एवढा इथं बरीच घरं आहेत आजूबाजूला, घर बंद होतं, लॉक होतं, कुलूप.
नाही, घर ओढून घेतलं होतं कारण वडील आजारी आहेत ना, मग घरी वडील मागच्या साईडला असतात, त्यांचा आवाज यावा म्हणून थोडंसं ओढून घेतो होतो दरवाजा, पुढचा दरवाजा बंद असतो.
हम्म. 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 आणि घरातले शेतातच होते.
आणि आई शेजारी शेजारी होती.
तुम्ही काय नोकरी वगैरे करता?
मी नोकरीला आहे राजगुरुनगरला, खेडला.
अच्छा. हम्म, हम्म. मग आता ती जी आलेली कोण होती दुचाकीवर, त्यांना इथं परिसरात कोणी पाहिलंय त्या संदर्भात काय?
परिसरामध्ये एक आपलं मित्रच आहे पुढचा, त्यांनी पाहिले.
हम्म. हम्म.
त्यांनी पाहिलं गाडी एक पल्सर गाडी आहे, गाडीला नंबर प्लेट वगैरे नव्हता, ब्लॅक कलरची गाडी आहे आणि तिघं जण, युनिकॉर्न गाडी आहे,
युनिकॉर्न.
तिघं जण होते ते.
मग पोलीस स्टेशनचं कोणी आलं होतं डिपार्टमेंट?
हो, पोलीस स्टेशनची येऊन गेलेत.
कुठली हद्द आहे? ओतूर.
ओतूर, ओतूर.
ओतूर. पंचनामा वगैरे केलाय?
हो, जाऊन म्हणजे गेले ते, तरी सर कंप्लेंट करायची आम्हाला जाऊन.
प्रथमतः कोणी पाहिलं हे घटना?
प्रथमतः आता तो निखिल आणि मम्मीने पाहिलं.
मावशी, तुमचं काय नाव?
मीरा दत्तात्रय कुटे.
तुम्ही काय शेतात होतात?
इथं शेतामध्ये होते बाजूला.
बाजूला. मग तुम्हाला कधी कळलं घटना झालेली?
ते माणसं गेल्याच्या नंतर इथं नारळापाशी होती तेव्हा मी त्याला पाहिलं, घरातून निघताना नाही पाहिलं.
तुम्ही त्यांचा चेहरा वगैरे पाहिला का?
नाही, मास होतं तोंडाला.
नाही, तोंडाला मास्क होतं.
हा,
मग तुम्ही घरात आलो काय कपाट वगैरे उघडलेलं होतं?
हे समोरच्या पोरगाने पाहिलं, ते घरातून एक माणूस बाहेर जाताना, तेव्हा त्यांनी संशय आला, म्हणला आजी घरात कोण पाहुणे आल्यात? तर म्हटलं कोण नाही. तर तो म्हणला घरात जाऊन बघूया. ते गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयच नाही तेव्हा. मग घरात गेलो बघतो सगळा पसारा पाडाय, कपाट खोल्यात सगळे पार.
काय काय दागिने होते?
आता काय काय दागिने होते, आता 6.5 तोळे होते. आता एवढ्यांचे नावं पण मला सांगता येत नाही, पण 6.5 तोळे होते.
आणि कॅश किती? 1000 रुपये काहीतरी कॅश.
केस 1000 रुपये होते.
ताई, तुमचं काय नाव?
रत्नमाला अमित कुटे.
आता घरामध्ये चोरी झाल्याची घटना घडली. साधारणतः 6-6.5 तोळे दागिने होते. काय काय दागिने होते थोडं काय सांगू शकाल का?
आता प्रत्येक गृहिणीकडे असतं मंगळसूत्र आणि एक हार होता, राणीहार, आणि कानातले आणि बाळाचे छोटे दागिने होते काही चांदीचे वगैरे, एवढं गेलंय.
मग तुम्ही शेतात होता?
नाही, मी जॉब करते.
जॉब करता? अच्छा.
हां, लेक्चरर आहे. आम्ही दोघे पण जॉबला असतो, आम्ही दोघे बाहेर होतो आणि सासू सासरे माझे घरी होते.
आता म्हणजे तुम्ही दोघे या ना दादा, तुम्ही दोघंही खरं तर सुशिक्षित आहे. 6.5 तोळे दागिने म्हणजे तसे जास्त दागिने आहेत. जनरली आपण असं म्हणतो की कुठेतरी लॉकरमध्ये वगैरे असं काहीतरी आपण ठेवतो, तर इतके दागिने घरात होते, थोडंसं ती एक दक्षता घ्यायला हवी होती किंवा
नाही, आता आता सण झाला होता त्यामुळे आपण जनरली ठेवले होते फक्त वटपौर्णिमेसाठी.
वटपौर्णिमेनिमित्त काढले होते, पण असा काही अंदाजच नाही.
हां हां.
आता कोणीच विचार नाही करत असा की असं काही होईल म्हणून, आणि इतकं दुपारी होईल हा तर कोणालाच नसतो अंदाज, आणि ते पण माणसं घरामध्ये असताना.
मग आता तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली.
द्यायची.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. निखिल मस्करे.
आता तुम्ही ह्या घटनेच्या संदर्भात काय नेमकं पाहिलं? तुम्हीच आवाज दिला होता का मावशींना?
हा,
काय नेमकं तुमच्या निदर्शनास आलं?
एक गाडी इथं समोर लागली होती दरवाजाच्या समोर.
हम्म
तर एक जण ये जा करत होता सारखा आत बाहेर.
हम्म हम्म
तर तो एक दोन वेळा आला, पण ते पाहुणे असतील असं वाटलं मला, त्यामुळे काय लक्ष दिलं नाही.
हम्म हम्म
पण तो तिसऱ्यांदा बाहेर आला, इकडं पलीकडे गेला, त्याच्यामुळे जरा डाऊट आला, तोंड बिन बांधलेलं होतं त्याचं.
हम्म
पण मी घरातून बाहेर येतो तोपर्यंत इकडं आजी काम करत होती.
हम्म
मग आजीकडे जात तोपर्यंत ती गाडी निघून गेली होती.
हम्म
मग आजीला विचारलं मी का पाहुणे बिवणे आले होते काय असं, तर ती बोलली नाही म्हणून.
हम्म
मग तिला म्हटलं का ते आत्ता गाडी गेली ती तुझ्या इथूनच गेली. मग तिला म्हटलं घरामध्ये बघ काय हाय झाले काय.
तर मग तिने बघितलं तर ते कपाट वगैरे जे दरवाजे बिरवाजे तोडलेले होते त्यांनी.
कुठली गाडी होती किंवा गाडीचा नंबर वगैरे असं काय?
गाडीला नंबर प्लेट नव्हत्या, युनिकॉर्न गाडी होती black मफ लावलेली तिघांनी पण.
आणि चेहरा काय तुमचा?